लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
राहुरी तालुक्यातील खुडसरगाव येथील शेतकरी पुत्र सिद्धार्थ वामनराव पवार यांची केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेतून केंद्रीय सशस्त्र पोलीस दल म्हणजेच सी ए पी एफ याच्या सहाय्यक कमांडंटपदी निवड झाली आहे. त्यांनी या परीक्षेमध्ये अखिल भारतीय स्तरावर एकशे ब्याण्णवी रँक मिळवली आहे आणि हे यश संपादन केलं आहे. त्यांच्या या दैदिप्यमान यशाबद्दल त्यांचे मामा बाळासाहेब भाऊसाहेब माकोणे यांच्या परिवाराकडून पंधरा जूनला सकाळी माकोणे यांच्या निवासस्थानी सिद्धार्थ पवार यांनी भेट दिली असता माकोणे कुटुंबियांकडून त्यांचा यथोचित सन्मान केला गेला. सुरेखा माकोणे यांनी त्यांचं औक्षण केलं तर बाळासाहेब माकोणे यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केलाय. खुडसरगाव येथील शेतकरी संध्या वामनराव पवार आणि वामनराव लक्ष्मणराव पवार यांचे चिरंजीव तसेच बाळासाहेब भाऊसाहेब माकोणे यांचे भाचे सिद्धार्थ यांनी हे दैदिप्यमान यश संपादन केलंय. राहुरीसारख्या ग्रामीण भागात शिक्षण घेऊन आणि शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या सिद्धार्थ यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत हे यश मिळवलंय, जे अत्यंत कौतुकास्पद आहे. आपला मुलगा अधिकारी व्हावा असं आईवडिलांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सिद्धार्थ यांनी तब्बल तीन वर्ष अथक संघर्ष केला. त्यांची ही जिद्द आणि चिकाटी आजच्या तरुणाईसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे.
सिद्धार्थ जे आहे ते ग्रामीण भागातून त्यांची U P S C through एकशे ब्याण्णव रँकमध्ये निवड झालेली आहे आणि त्यांनी अगदी म्हणजे आठ मला वाटतं पाचवी सहावीपासूनच त्यांचं ध्येय होतं की मी U P S C परीक्षा पास होणार आणि त्यांनी त्यासाठी अतोनात कष्ट घेतले. अगदी दहावी बारावीला चांगले मार्क्स मिळाले मिळाल्यानंतर सुद्धा त्यांनी आर्ट्स साईडला ॲडमिशन घेतलं आणि एक्सटर्नल स्टडी करून त्यांनी हे यश संपादन केलेलं आहे. त्यासाठी त्यांनी कुठल्याही प्रकारचे कोचिंग क्लास न लावता त्यांनी स्वतः सेल्फ स्टडीवर जास्त भर दिला, स्वयं अध्ययन आणि ऑनलाईन थोडंसं त्यांनी मार्गदर्शन घेतलं असेल आणि त्यांना त्यांचं जे काही यश आहे त्याच्या मागं खरं तर त्यांचा पूर्ण स्वतःचा आत्मविश्वास हा फार मोठा होता की त्यांचं जे ध्येय होतं त्यांनी ते अगदी म्हणजे अतोनात कष्ट करून पूर्ण केलेलं आहे. आणि त्यांना ग्रामीण भागातून गेल्यामुळं आपण म्हणतो की U P S C M P S C परीक्षेसाठी खूप मोठ्या परीक्षा आहे आणि ते आपल्याला यश मिळतं की नाही, परंतु त्यांनी ते यश संपादन करून दाखवलं. ग्रामीण भागात असून सुद्धा आपण अशा प्रकारे जर एक प्रकारे आपण टार्गेट ठेवलं तर आपण यशस्वी होऊ शकतो हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं आणि आम्हाला सगळ्यांना याचा अतोनात आनंद आहे आणि त्यांचं खूप खूप कौतुक आहे.
पहिला मेसेज तर हाच असेल की स्वप्न बघा आणि ते साकार करण्यासाठी हार्डवर्क करा. तोच माझा सगळ्या युवकांसाठी मेसेज असेल. कारण आपण जर स्वप्न बघितलं आणि ते साकार केलं तरच आपल्याला सोशल रेकग्निशन भेटतं आणि समाजात रिस्पेक्ट भेटते. आज मला एवढी रिस्पेक्ट भेटते समाजामध्ये, मला वाटत नाही की मी तेवढी पण मेहनत केली होती जेवढ्या तुलनेत मला परत समाजाने जे रेकग्निशन दिलं त्याच्या तुलनेत मेहनत खूप कमी होती. सर, सगळ्या युवकांना हेच आव्हान असेल की त्यांनी शिक्षणाचा मार्ग स्वीकारून समाजामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह मेसेज देण्याचा प्रयत्न करावा.
ग्रामीण भागातील मुलांमध्ये असा एक प्रकारचा न्यूनगंड आहे की ह्या परीक्षा शहरी भागासाठी सोप्या आहेत, तिथं जास्त सुविधा उपलब्ध आहेत. तुम्ही ग्रामीण भागातून येऊन हे यश मिळवलं, त्या संदर्भात काय सांगाल?
माझ्यासोबत पण असाच एक इन्सिडेंट घडला होता. मुंबईला मी जेव्हा पेपरसाठी गेलो तेव्हा सगळे पॅरेंट्स आणि स्टुडंट्स इंग्लिश बोलत होते तिथं. मला असं वाटलं की आपण इथं नाही टिकू शकणार, पण ते सगळं रॉंग प्रूव्ह झालं. तुम्ही जर प्रॉपर स्ट्रॅटेजीनी तयारी केली तर सगळं काही सक्सेस होऊ शकतं तुम्ही, त्यात काहीच प्रॉब्लेम नाही. थोडा इनिशियली त्यांना ॲडव्हान्टेज असतो अर्बन लाईफस्टाईलमुळे, पण तो तुम्ही नक्कीच तुमच्या मेहनतीने साकार करू शकता, त्यांच्या लेवलला पोहोचू शकता.
तुम्ही केलेल्या प्रयत्नांबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
माझा प्रवास सुरू झाला टू थाउजंड ट्वेंटी टूमध्ये. फर्स्ट टाईम मी तयारी सुरू केली कोविड लॉकडाऊन उघडल्यानंतर, आणि त्यानंतर मी बेसिक जे बुक्स असतात N C R T six to twelfth मी पूर्ण वाचून काढल्या आणि न्यूजपेपरची हॅबिट लावून घेतली. रोज डेली न्यूजपेपर रीड करणं ते कन्सिस्टंट होतं आणि त्यातूनच एक चांगला बेस तयार झाला. आणि मग फक्त जे रेफरन्स बुक होते ते प्रॉपरली बघून आणि आयोगाला जे अपेक्षित आहे उत्तरं ते कुठेतरी देण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्या स्टेजेसवर प्रॉपर स्ट्रॅटेजी बनवून तयारी केली. सगळ्या फ्रेंड्ससोबत डिस्कशन वगैरे करून आम्ही एक प्रॉपर स्ट्रॅटेजी केली आणि मग चारपैकी आम्ही तिघं जण सिलेक्ट झालो. एक जण आमच्यातला अनफॉर्च्युनेटली नाही सिलेक्ट झाला, पण रिझर्व लिस्टमध्ये एखाद्या वेळेस त्याचंही नाव येऊ शकतं.
यासाठी तुम्ही कुठं क्लास लावले होते किंवा काय?
मोस्ट ऑफ the जे कोचिंग आहे ते मी ऑनलाईनच केलं. पेड कोचिंग त्यामध्ये नव्हतं. जे फ्री रिसोर्सेस अवेलेबल आहे यूट्यूबवर सारख्या प्लॅटफॉर्मवर मी त्याचाच यूज केला. टेलिग्राम पण मला युजफुल होतं आणि सेल्फ स्टडी त्याच्यातूनच मी सक्सेसफुल झालो.
तुमचं गाव आणि तुमचे रँक बद्दल थोडक्यात माहिती.
अं, मी खुडसरगावमधून येतो. अहिल्यानगर जिल्ह्यातला राहुरी तालुक्यातला एक छोटंसं गाव आहे आणि माझा all India rank one ninety two आहे. Central Armed Police Forces U P S C द्वारा कंडक्ट केलेल्या एक एक्झाममध्ये वन नाईन्टी टू रँक आहे.
सिद्धार्थ पवार यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे आणि ते अनेकांसाठी आदर्श ठरलेत. खुडसरगाव, पाथरे आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं सिद्धार्थ यांची भव्य मिरवणूक काढत नागरी सत्कार केला गेला. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.